नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन या विषयावर अप्रतिम Marathi bhashan. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या महिला भगिनींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, मैं मेरी झाशी नहीं दूंगी असे इंग्रजांना ठणकावून सांगून संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, मुलींना, स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले, अशा सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जगभर जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. 8 मार्च 1908मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्र उद्योगातील हजारो स्त्रियांनी जमून कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता इत्यादी मागण्या केल्या व निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिलाच लढा होता. सन 1990च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत क्लारा झेटकिन यांनी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा हा ठराव मांडला व तो पासही झाला. तेव्हापासून हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य हेतू महिला सबलीकरण करणे हा आहे. हा दिवस महिलांप्रती आदर, प्रेम व्यक्त करण्याचा आहे. स्त्रीला अनेक नाती जोपासावी लागतात. प्रत्येक कुटुंबाचा आधारस्तंभ स्त्रीच असते. स्त्री आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून जीवाचे रान करते.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. आज प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर स्त्री आहे, पण तरीही स्त्रियांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. आजच्या स्त्रीने आत्मनिर्भर बनले पाहिजे आणि निर्भयपणे संकटांना सामना केला पाहिजे, कारण पुढची पिढी कशी घडवायची हे महिलांच्या हातात आहे. स्त्री सन्मानाची सुरुवात आपण आपल्या घरापासून करायला हवी, तरच आपला देश सुरक्षित, सक्षम आणि बलवान होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आपणा सर्वांना महिला दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.